मंडळी, एकादशी तिथी ही अतिशय चमत्कारिक अनुभव देणारी तिथी आहे आणि यंदा श्रावणातली पुत्रदा एकादशी आलेली आहे 5 ऑगस्टला. म्हणूनच तुम्हाला सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंच्या पांडुरंगाच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर काही गोष्टी या एकादशीला नक्की करा. खास करून ज्यांना संतती प्राप्तीसाठी काही व्रत करायचंय किंवा जे अपत्य प्राप्तीसाठी प्रयत्न करतायत, बाळ व्हावं म्हणून प्रयत्न करतायत, त्यांनी तर या पुत्रदा एकादशीचा अवश्य लाभ घ्यावा आणि व्रत करावं. आणि ज्यांना मुलं आहेत त्यांनी सुद्धा मुलांच्या कल्याणासाठी या पुत्रदा एकादशीला काही गोष्टी अवश्य कराव्या. पण नक्की करायचंय काय सांगते ऐका. प्रत्येक एकादशीला भगवान श्री हरिविष्णूंचं पूजन आणि आराधना केली जाते, उपासना, नामस्मरण केलं जातं. एकादशी ही तिथी भगवान श्री हरिविष्णूंची लाडकी मानली जाते. अनेक उपासक निर्हेतुक सुद्धा दर महिन्याला येणाऱ्या एकादशीचं व्रत करतात. पण श्रावण महिन्यातली जी शुद्ध एकादशी आहे, जिला पुत्रदा एकादशी म्हणून ओळखलं जातं, ती मात्र खास आहे. वास्तविक पाहता पुत्रदा एकादशीचं व्रताचरण वर्षातून दोनदा केलं जातं. एक म्हणजे श्रावणात येणारी आणि दुसरी म्हणजे पौष महिन्यात येणारी. आपण बघणार आहोत श्रावणात येणाऱ्या पुत्रदा एकादशीचं महत्त्व आणि त्या दिवशी काय करावं. सकाळची नित्यकर्म आटोपल्यानंतर व्रताचरणाला सुरुवात करावी आणि कुठल्याही व्रताची सुरुवात होत असते संकल्पाने. भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजनाचा संकल्प करावा. श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. श्री विष्णूंना आवाहन करावं. तुमच्याकडे छोटा बाळकृष्ण असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता, पांडुरंगाचा फोटो असेल तर तोही घेऊ शकता. त्यानंतर पंचामृताने अभिषेक पांडुरंगाला किंवा श्रीहरी विष्णूंना घालावा. नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पानं, त्याचप्रमाणे फुलं, फळं हे सगळं अर्पण करावं. धूपदीप नैवेद्य दाखवून श्रीहरी विष्णूंची आरती करावी. पांडुरंगाची आरती म्हटलात तरी चालेल. त्यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही ऐकू शकता. यथाशक्ती दान करायला सुद्धा या दिवशी सांगितलं जातं. पुत्रदा एकादशीचं व्रत आचरणाऱ्यांनी मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. तसंच व्रताच्या दिवशी फलाहार घ्यावा, उपवास करावा. ज्यांना केवळ फलाहार करणं शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण अशा उग्र पदार्थांचं सेवन मात्र टाळावं. मुळात या एकादशीला पुत्रदा एकादशी का म्हटलं जातं तर पुत्र प्राप्ती करून देणारी ही एकादशी आहे, म्हणून हिला पुत्रदा एकादशी म्हणतात. या एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने संततीचं सुख प्राप्त होतं, संतती आरोग्यवान आणि गुणवान होते. या संदर्भात एक कथा सुद्धा पुराणामध्ये येते. धर्मराज युधिष्ठिराला श्रीकृष्णाने सांगितलेलं या एकादशीचं महत्त्व असं आहे की कांचीपुरीत महिष्मत नावाचा राजा होता. त्याला अपत्य नव्हतं. दुःखी होऊन त्याने अरण्यात तप केलं आणि ऋषींनी त्याला श्रावण शुक्ल एकादशीचं व्रत करायला सांगितलं. त्याने हे व्रत मनापासून केलं आणि त्याला गुणवंत पुत्र प्राप्त झाला, अशी कथा येते पुराणामध्ये.
या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंत्राचा जप अवश्य करावा. वैज्ञानिक कारण बघता या व्रतामुळे शरीर शुद्धी होते, मन स्थिर होतं, उपवासामुळे पचनतंत्राला विश्रांती मिळते आणि संततीचा विचार करत केलेली पूजा आणि प्रार्थना मनाला सकारात्मकतेकडे घेऊन जाते. आता या व्रताची सांगता कशी करावी? एकादशीच्या दिवशी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून सकाळी स्नानादी कार्य आटोपली की एकादशीच्या व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी पुन्हा श्रीहरी विष्णूंची मनोभावे पूजा करावी आणि व्रताच्या यशस्वीतेसाठी श्रीहरी विष्णूंचे आभार मानावे. व्रत आचरण काळात कोणाबद्दलही अपशब्द बोलू नये, कुणाला शिव्याशाप देऊ नये, खोटं बोलू नये. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या आणू नये. तसंच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबद्दल देवाकडे क्षमा याचना करावी. ज्यांना पुत्रप्राप्ती हवी असेल त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना सुद्धा करावी. आता संकल्प करायचा म्हणजे नक्की काय करायचं? तर जेव्हा तुम्ही या एकादशी व्रताचा संकल्प कराल तेव्हा तुमचं नाव, गाव, कुळ, गोत्र या सगळ्याचा उल्लेख करत मी श्रद्धेने श्रावण पुत्रदा एकादशीचं व्रत करत आहे, भगवान श्री हरी विष्णूंची कृपा आपल्यावर हो आणि संतान सुख प्रदान हो याप्रमाणे प्रार्थना करावी. यालाच म्हणतात संकल्प करणे. हा संकल्प तुम्ही हातामध्ये फुलं, अक्षदा आणि पाणी घेऊन करू शकता. कुठल्याही व्रतासाठी संकल्प नक्की कसा करावा या संदर्भात एक सेपरेट व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्यामध्ये संकल्प सोडून दाखवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरेल. मग मंडळी, ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे, गुणी संतान हवी आहे, आपल्या मुलांचं कल्याण व्हावं असं वाटत आहे, त्यांनी या पुत्रदा एकादशीचा लाभ अवश्य घ्यावा आणि श्रावणात येणाऱ्या या एकादशीचं व्रत अवश्य करावं. त्याचबरोबर जाता जाता आणखीन एक, श्रावणातल्या ज्या सगळ्या पूजा आहेत, म्हणजे शिवामुठीची पूजा असेल, जरा जिवंतिकेचं पूजन असेल किंवा आदित्य राणूबाईची पूजा रविवारी केली जाते ती असेल, या सगळ्या पूजा विधींचे व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत, ते तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओंमध्ये फक्त सांगितलं नाहीये तर पूजा करून दाखवलेली आहे, साहित्य काय काय हवंय ते सुद्धा सांगितलेलं आहे. ते व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरतील. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.